अखेर निळजे काटई पुलाचे उदघाटन आज सकाळी शिवसेना शिंदे पक्षाने औपचारिकरित्या केले. त्यावेळेस शेकडो शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे हे उपस्थित होते. आम्ही फक्त ट्विट करत नाही तर आम्ही कामही करून दाखवतो असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. तसेच गेले दहा वर्षापासून जे काम केले नाही ते शिवसेनेने केले असेही त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितले. दरम्यान दुपारनंतर निळजे काटई पुला पुला पुलाच्या सत्ताधाऱ्यांनी उदघाटन केल्यानंतर दोन बाईकस्वार पुलावरून घसरून पडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सदर पुलाची पाहणी केली. यावेळी त्यांनी सांगितले की नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न होतो पण पूर्णत्वास आलेला नसताना एवढी घाई का करावी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान ठेकेदाराकडून इथे डांबर रोडवर खडी आणि रेती टाकण्याचे काम सुरू झाले आणि हा पूल प्रवाशांसाठी बंद करण्यात आला, जेणेकरून एकंदरीत ह्या पलावा पुलावरून राजकारण होताना दिसतंय किंवा श्रेयवादाची लढाई आहे का असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे नागरिकांच्या जीवाशी न खेळता सुस्थितीत पूल केव्हा सुरू होणार हा प्रश्न आता इथे निर्माण झालेला आहे. Bureau report, Dombivli fast.
घाईघाईत या पुलाचं उद्घाटन झालं. उद्घाटन झाल्यानंतर काही तासातच या पूल बंद करण्यात आला. बंद करण्यात आल्यानंतर आम्ही पाहणी करायला आलो की नेमकं काय झालंय, काय कारणास्तव बंद केला गेला. आल्यावर इथे भयानक प्रकार दिसला की रस्त्यावर बिटुमिन केलेलं आहे आणि बिटुमिनवर त्यांनी आता क्रश सँड टाकायला घेतली आहे. ॲक्च्युली टेंडरमध्ये तरतूद आहे की मास्टिंग याच्यावर व्हायला पाहिजे. मास्टिंग न करता आणि बिटुमिनचा base layer, base coat, prime coat करून त्यावर स्प्रे केला आहे बिटुमिन, त्यामुळे रस्ता झाला आहे गुळगुळीत. आमची प्रशासनाला इतकीच विनंती राहील की जनतेच्या जीवाशी खेळू नका. तुम्ही टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिल्याप्रमाणे रस्त्याचं या ब्रिजचं काम व्हावं आणि लोकांची या कल्याणशी रस्त्याच्या भयानक ट्रॅफिकच्या संकटातून सुटका व्हावी कल्याण डोंबिवलीकरांची, हीच प्रशासनाला माझी विनंती राहील.
एकंदरीत सत्ताधाऱ्यांनी काय काय केलं?
शंभर टक्के तुम्ही पाहताय काय परिस्थिती आज, तुम्ही फुटेजमध्ये तुम्हाला कळेल ते.
तर हा ब्रिज सत्ताधाऱ्यांनी जो उद्घाटन केलेला आहे, याच्यात नेमकं कारण काय असेल? श्रेयाचं राजकारण असेल?
ते आता तेच सांगू शकतील, त्यांचं मी कसं काय सांगणार.
दिन के बाद में डांबर नीचे चले जाता, धूप नहीं है, स्किट हो जाएगा, हो जाएगा, मट्टी डालेगा, स्किट नहीं होता। अभी चालू करेगा,
आज बंद करेगा अभी
अभी चालू करेगा.
बाईक पडले सकाळी दोन. झाल्याच्या नंतर मला कॉल करा.